याला म्हणतात प्युअर गावरान कोंबडी आणि तिच्या खालचे पिल्लं आणि तिचे हे अंडे. तर रामकृष्ण हरी मंडळी, सकाळीच आता कपाशीचं दर्शन घेतलं, बाबांनी मस्तपैकी तिचं निरीक्षण केलं. फवाऱ्याची बिवाऱ्याची काय गरज आहे का, तिकडून येऊन आहे ना आता राजहंसला खायला टाकलं पहिलं. आणि राजहंस इतके भोले आहेत ना बाबा की त्यांचं खाद्य डायरेक्ट कोंबड्या खायला लागल्या तरी ते काय करीनात त्यांना. आता एवढ्या सकाळी उठून आवरायचं कारण असं की विजयला मला जायचं होतं मावठा देवीला दर्शन घ्यायला. तेवढ्यात मला आपल्या एक सबस्क्रायबरचा फोन आला होता की बाबा त्यांनी जे मशीन ऑर्डर केलं होतं ना अंडे बोवायचं, त्यातून पिल्लच निघत नव्हते. मग ते दादाचं मशीन घेतलं, त्याला थोडीफार सेटिंग केली, तर दादा स्वतःहून म्हणला की बाबा हे मशीन इथंच राहू दे, एकवीस दिवसांनी ये ना एक बॅच काढून मग निघते का नाही. आता ते झालं, आम्ही दोघं निघालो मावठा देवीला दर्शन घ्यायला. आता विषय झाला की आम्ही ज्या रस्त्याने जातो ना दरवेळेस तो रस्ता सोडून आम्ही दुसऱ्या रस्त्याचा अनुभव घ्यायला निघालो होतो की बाबा चला आता या रस्त्याने जाऊन बघू. इतकं सुंदर वातावरण, डोंगर, हिरवळ इतकी भारी दिसत होती, खरंच आनंद भेटला भाऊ. आता जाता जाता आहे ना माझी एक नजर गेली भाऊ त्या कोंबडीच्या पिल्लन कोंबडीवर चरत होती तिथं. तिथं गेलो आम्ही, म्हणलं हे प्युअर गावरान कोंबड्या गाड्या. तिथं आजी होते, त्या आजीला म्हणलं आम्ही दर्शन घेऊन येऊस तर आहे ना अंडे जरा हे जपून ठेवा, कारण की आम्ही नाही घेऊन जाणार आहेत. मग तिकडून डायरेक्ट मावठ्याला पोहोचलो, दर्शन घेतलं, थोडी पेटपूजा केली आणि तिकडून जाता जाता घेतले बाबा शेवटी ते अंडे. आता एका घराकडून नाही, आपण दोन तीन घरातून घेतलेत बरं का अंडे. बघू आता घरी पोहोचलो, बाबाला दाखवले, बाबाने ते पहिल्याच नजरमध्ये ओळखिले भो हे गावरान कोंबडीचे अंडे आहेत. आता ते आपण आहे ना मशीनमध्ये ठेवलेत, बघू आता याच्यातून किती पिल्लं निघत आहेत किती नाहीत. पंचवीस एक अंडे आहेत ते, बघू आता काय विषय होतोय काय नाही. एकवीस दिवसांनी तसं कळणच आपल्याला. आणि हे त्या बाईयाचं मशीन, याच्यात पण आता चार पाच अंडे ठेवलेत मी एक्सपेरिमेंट पुरते.